आत्ता बऱ्याच जणांचे फोन आले. मी स्वतः आता चॅनेल पाहतो आहे, त्याच्यामध्ये अशी क्लिप येते की आमच्या प्रभागातील माजी नगरसेवक आबा बागुल हे देवेंद्र फडणवीस यांच्या भेटायला गेले आणि ते त्यांना भेटले त्यांच्या सर्व मुलांच्या सरबत, आणि त्यांनी सांगितलं की काहीतरी माझं खाजगी काम होतं. आता राहता राहिला विषय असा की ते ना आमदार आहेत ना खासदार आहेत ना नगरसेवक आहेत, म्हणजे त्यांचा असा कुठल्या कामासाठी किंवा कुठल्या ह्याच्यासाठी विषय येऊ शकत नाही. तर आता ते म्हणतील की ते माझं खाजगी काम होतं की काय होतं, असं ते काही स्टेटमेंट करतील. परंतु एक लक्षात घ्या, त्यांच्या बाबतीत मी मागेच सगळ्या गोष्टी सांगितल्या होत्या की, आणि दुसरी गोष्ट म्हणजे मीडियाने ह्या ह्या गोष्टी सांगितली की ते काँग्रेसचे नेते, सॉरी आपण गल्लत करत आहात, ते काँग्रेसचे फक्त नगरसेवक होते आणि त्यांनी वेगवेगळ्या पदावर फक्त त्यांची भूमिका तिथे त्यांनी घेतली होती, पण ते काँग्रेसचे नेते कधीच नव्हते, ना तेव्हा होते ना आत्ता आहेत. त्याच्यामुळं त्यांनी दाखवताना जे मीडिया दाखवते की काँग्रेस पक्षाचा एक काँग्रेस नेता बी बी जे पीकडे जाणार, हे जाणार, ह्या सगळ्या अफवा ते काँग्रेसचे नेते वगैरे काही नाहीत. कारण नेता कशाला म्हणतात की जो नेता जेव्हा शंभर कार्यकर्त्यांना घडवतो आणि जो उभा राहिला की त्याच्यामागे हजार लोक उभं राहतात, त्याला नेता म्हणला जातो. म्हणजे आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना तर एवढंच कळतं. त्यामुळे जे मीडिया जे दाखवते ना की काँग्रेस पक्षाचा नेता आता राष्ट्र बी जे पीकडे येणार, हे या सगळ्या अफवा आहेत. कारण मी त्यांच्या बाबतीत ज्या काय भूमिका आहेत, जी पक्षाने भूमिका घ्यायला पाहिजे होती, या सगळ्या आम्ही दाखवलेल्या आहेत, सांगितलेल्या आहेत.